सत्तावीस गावातील अनेक समस्या सुटाव्यात याकरता संघर्ष समितीनं शासन दरबारी पाठपुरावा केला. समितीच्या पाठपुराव्याला यश आलं आणि अनेक प्रश्न सुटले. समितीचे अध्यक्षपद दुसऱ्याकडे आहे असं भासवून दिलं जात असून यात काहीही तथ्य नाही. संघर्ष समितीचे अध्यक्ष गंगाराम शेलारच आहेत हे या रविवारी सहा तारखेला मानपाडेश्वर मंदिराच्या आवारात आयोजित केलेल्या सभेत सर्वानुमते जाहीर करत असल्याचं उपाध्यक्ष गुलाब वझे यांनी सांगितलं. तर या बैठकीनंतर पत्रकारांशी बोलताना मीच अध्यक्ष असल्याचं गंगाराम शेलार यांनी सांगितलंय.
ते असं होतं की ज्यांची भावना आहे की संघर्ष समितीत दोन भाग पडावे, ते पडू नये याच्यासाठी आम्ही सातत्यानं प्रयत्न करतो. अच्छा, माझा म्हणजे काय संबंध वगैरे काय आला नाही. सांगितलं मला का व्हॉट्सॲपला टाकलेलं आहे, आपण त्या माणसाच्या विचारत नाही नाही ना, म्हणजे ओळखही सुद्धा नाही. असे दिवसापासून हे प्रयत्न चालू होते, कारण ज्या वेळेला माझा बायपास झाला मी कमी येत होतो. मी त्यांना सांगितलं कुठेही कमी पडू नका, ज्यांची ज्यांची कामं आहेत ती मार्गी लागायला पाहिजे. जिथे कमी जास्त कमी जास्त होईल तिथं आपण एकत्र जाऊ शकतो.
बेकायदेशीर संघटना कुठली आहे ना कुठली नाही आज तुम्हाला सर्वांना दिसलं. जी पद्धत असते, कधीही कुठल्या अध्यक्षाने राजीनामा दिलं तर तो राजीनामा अशी जाहीर सभामध्ये घेऊन मिटिंग लावून सांगितलं गेलं पाहिजे, किंवा नवीन अध्यक्ष जर निवडायचा असेल सर्व सर्व लोकांना सांगून आपल्याला तो सांगितलं गेलं पाहिजे. तसं कुठल्याही प्रकारचं केलेलं नाही. आपल्या दोन चार लोकांना घेऊन मनमानी कारभार आणि काही लोक साईडला असतील त्यांना घेऊन केलं, हे संघर्ष समितीच्या कोणालाही आवडेल नाही. आणि नाना हे संघर्ष समितीचे अध्यक्ष शेवटच्या संघर्ष समितीचे अति महत्त्वाचे जे काही प्रश्न आहेत ते सुटत असताना तुम्ही त्यांना मान सन्मान जाहीर सभेमध्ये करून दिला पाहिजे. तुम्ही त्यांना असा अपमान करता हे अत्यंत चुकीचं आहे. त्यामुळे सर्व लोक चिडलेले आहेत आणि त्याच्यामुळे आज आम्ही हा संघर्ष जाहीर आज जाहीर सभेमध्ये आज तुम्ही बघायला पाच सातशे लोक होते, प्रत्येक गावातील लोक होती. त्यांनी सर्वांनी अशी सभा घेऊन काही करावी ना, आम्ही केली, लोकांना सांगितलं अध्यक्ष कोण आहे आणि ते संभ्रम याच्यामध्ये निघून जाईल. हे आमचे जे काही खासदार आहेत सुरेश म्हात्रे आपल्या समाजाचे, आमच्यासाठी ते आदरणीय गोष्ट आहे. त्या त्यांच्याविषयी आम्हाला कुठल्याही प्रकारचा वाद नाही. त्यांना या गोष्टीपासून जी माहिती द्यायला पाहिजे ती त्या इथल्या काही आमच्या संघर्ष पदाधिकारी आहेत त्यांना ते कळवलं नाही, त्यांना अंधारात ठेवलं गेलं. त्याच्यामुळे ते त्यांनी तो पद पदभार स्वीकारला की नाही स्वीकारला असं जाहीर पण नाही.